महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दिनांक 27 जानेवारी 2025 सोमवार रोजी हिंगोली येथे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक श्री माणिकरावजी टाकळगव्हाणकर यांचा शताब्दी वर्षपूर्ती गौरव समारंभ व हॉटेल शांतीचा उद्घाटन सोहळा आदरणीय खासदार श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार होता. परंतु सन्माननीय पवार साहेब यांची तब्येत बरी नसल्यामुळे हा दिनांक 27 जानेवारीचा सोहळा रद्द करण्यात आला आहे. हा सोहळा पुढे फेब्रुवारी महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात घेण्यात येईल, असेही त्यांनी या कार्यक्रमामध्ये म्हटले आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव.
साठी जे आहे ते काल रात्री 11 वाजता आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कार्यालयातून फोन आला आणि जयंतराव पाटील साहेबांचा फोन आला, दांडेगावकर साहेबांचा फोन आला. शरद पवार साहेबांची प्रकृती काल कोल्हापूर दौऱ्यावर असताना जे आहे ती बिघडली आणि त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळं त्यांनी 4 दिवसाचे इथून पुढचे सगळे कार्यक्रम रद्द केलेले आहेत. जयंत पाटील साहेबांचं म्हणणं होतं, दांडेगावकर साहेबांचं म्हणणं होतं की आपण हा कार्यक्रम आजच्या जागचा जे पोस्टपोन करून फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात आपण हा कार्यक्रम घेऊ आणि तशी तारीख आपल्याला ताबडतोब कळवण्यात येईल. तर आज जे आपला 27 जानेवारीला जो कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम सध्या पोस्टपोन करून तो कार्यक्रम फेब्रुवारी महिन्याच्या म्हणजे दुसऱ्या आठवड्यात आपल्याला तो घ्यायचा त्यांनी आता कबूल केलेला आहे. कारण की काल कोल्हापूरला असताना शरद पवार साहेब भाषण करत असताना त्यांच्या तोंडातून शब्दसुद्धा निघत नव्हते आणि त्यांना पूर्ण खोकला फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमधून रात्री फोन आल्यामुळं आम्हीसुद्धा सगळेजण मुचकळीत पडलो. आमदार साहेबांना रात्री 11 साडेअकराला फोन केला. मग आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय केला की हा कार्यक्रम शरद पवारच्या बिना होणं काही शक्य नाही. शरद पवार साहेब या कार्यक्रमाला असले पाहिजे, ते महाराष्ट्राचे भारताचे ज्येष्ठ नेते आहेत आणि सर्वच पक्षाचे आमदार खासदार या कार्यक्रमाला मंत्री सगळे उपस्थित राहणार होते. त्याच्यासाठी आता हा कार्यक्रम आपण अशीच कार्यक्रम पत्रिका असून आपल्याला हा कार्यक्रम 27 जानेवारीला जो कार्यक्रम होणार होता, कारण पवार साहेबांचा दौरा आला होता, पोलीस डिपार्टमेंटनं सगळी तयारी केली होती, सगळ्याच्या पासेस इश्यू केल्या होत्या, सगळ्याच्या पासेस सगळ्या तयार होऊ लागल्या होत्या, सगळं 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 झालं होतं. पण अचानक रात्री फोन आल्यामुळं हा सगळी गडबड झालेली आहे आणि त्यामुळं जे आहे ते आता आपण जे आहे ते पुढच्या महिन्याची तारीख पवार साहेबांची 1-2 दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये ते बरे झाले घेऊन टाकू आणि कार्यक्रम हाच कार्यक्रम, पण आजचा कार्यक्रम 27 जानेवारीचा कार्यक्रम पोस्टपोन करून ते आपण जे आहे ते आपण पुढच्या महिन्याच्या फेब्रुवारीमध्ये घेऊ. आणि सर्व मेघनाताई बोर्डीकर हे ते आम्ही सकाळपासून ह्या सगळ्या नेते मंडळींना जे आहेत, सूर्यकांता पाटील असतील, दांडेगावकर साहेब असतील, किनाळकर साहेब असतील, वरपुडकर साहेब असतील, गणेशराव दुधगावकर असतील, आपले स्थानिक जिल्ह्यातले सगळे स्थानिकचे आमदार सगळे आपले संतोष बांगर असतील, राजू नवघरे असतील, आम्ही सगळेजण त्यांना सगळ्यांना आता निरोप करत आहोत की बाबा हा कार्यक्रम आजचा जो आहे तो पोस्टपोन करण्यात आला आणि हा कार्यक्रम एक साधारणतः 2 आठवडे पुढे ठेवण्यात आलेला आहे.
हॅलो, एक 5 मिनिटात फोन लावतो, प्रेसमध्ये आहे.
तर त्याच्यामुळे ही तातडीची पत्रकार आपण सगळ्यांनी आमचे आजोबा यांच्यासाठी जी प्रसिद्धी दिली आणि हा एवढा मोठा कार्यक्रम अचानक रद्द झाल्यामुळं आम्ही सुद्धा परिषदेत आलो. म्हणून आमदार साहेब म्हणजे आपण पत्रकार परिषद घेऊन सगळ्या पत्रकारांनी माहिती देऊ.
उद्घाटन होणार का?
नाही, सगळा कार्यक्रमच पोस्टपोन केला, कारण की सगळं आपण जे आहे ती अचानक ही सगळी गोष्ट घडल्यामुळं आमची पूर्ण रात्र त्याच्यात गेली. आम्ही रात्री निर्णय केल्यामुळं सगळे आपल्या सगळ्याला या ठिकाणी बोलवलं आम्ही.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.